आज शिवसेना मिरज विधानसभा क्षेत्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सन्मान सोहळा जिल्हाप्रमुख आनंदराव बापू पवार, जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या मार्गदर्शनात व मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख समीर भाऊ लालबेग यांच्या नियोजनात महिला संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे यांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. या मेळाव्यात 600च्या वर महिला लाभार्थी उपस्थित होते. त्यांना फेटा बांधून गुलाब फुल देऊन सन्मान करण्यात आला. तसेच या महिला मेळाव्यास महिला जिल्हाप्रमुख रुक्मिणीताई आंबेगिरी, उपजिल्हाप्रमुख माधवराव गाडगीळ, उपजिल्हाप्रमुख आकाशभाऊ माने, वाळवा तालुका प्रमुख सागरभाऊ मलगुंडे, शहर प्रमुख किरण सिंग भाऊ राजपूत, सांगली शहर प्रमुख संदीप भाऊ ताटे, मिरज शहर संघटक गजानन भाऊ मोरे, सांगली उपविधानसभा प्रमुख सुनील भाऊ साबळे, सांगली उपशहर प्रमुख कुमारभाऊ राठोड, सांगली उपशहर प्रमुख हितेश भाऊ राक्षे, प्रफुल्ल थोरात, आनंद सिंग राजपूत, महिला उपजिल्हा प्रमुख अंजलीताई खांडेकर, महिला तालुका प्रमुख हसीनाताई मुल्ला, शहर प्रमुख महिला मोनेराताई शेख, महिला शहर प्रमुख फरियालताई सय्यद, राजश्रीताई कोळी, शिवसेनेचे सर्व महिला शिवसैनिक आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
किती मिळणार आहे तुम्हाला? 3000 रुपये. 18 आणि 3 21,000 रुपये वर्षाला मिळणार आहे. खरं म्हणजे खूप खूप आभार मानायला पाहिजे तुम्ही शिंदे साहेबांचं. तुम्ही कंटिन्यू त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे. उठता बसता क्षणी लक्षात ठेवा, एकनाथ शिंदे साहेबच आपल्या घरात दिसले पाहिजेत, दुसरं कुणाचाही विचार करू नका. महाराष्ट्रात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीची युती आहे. आपण युती धर्म पाळूया. या ठिकाणी जो कोणी उमेदवार युतीचा येईल त्याचा आपण प्रचार करूया. आज इथं आपण सगळ्यांनी शपथ खायची आहे की मी.